गोव्यात गुन्हा करणाऱ्यांना पोलिसांची अजिबात भीती उरलेली नाहीये. उलट पोलिसांच्या तावडीतून जामिनावर सुटल्यावर गुन्हेगार निगरगट्ट बनत असल्याचा आणखी एक प्रकार मांद्रे भागातून समोर आला आहे. मांद्रे गावातील मधलामाज इथल्या श्री हनुमान देवस्थानात काही महिन्यांपूर्वी चोरी झाली होती. या प्रकरणी विनोद पटेकर याला पोलिसांनी अटक केली होती. त्यानं जामिनावर सुटल्यानंतर आता देवस्थानचे पदाधिकारी आणि साक्षीदारांवर तक्रार मागं घेण्यासाठी दमदाटी सुरू केल्याची तक्रार देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मांद्रे पोलिसांकडे केली आहे.
मी देवस्थानचो अध्यक्ष रंगनाथ कलशावकार, हनुमान देवस्थानाचो. आनी फाटले फावटी ही देवळान हेणी चोरी केल्ली तेन्ना त्या देवळान चोरी करतना पोलिसांनी येवन तेची कंप्लेन केली.
नाव घे, नाव सांग.
कोण तो?
विनोद पटेकर हेणी चोरी केल्ली आनी ती चोरी करतना आमी विटनेस घातलेले आमच्याच वाड्याचे. तर आतां तो वचान त्या विटनेसांक सांगता तुमी ती केस फाटीं घेया म्हणटा, नाजाल्यार तुमकां आपूण कितें तें दाखयता म्हणटा, आपूण तुमचें घर फोडूंक ना म्हणटा, आपूण देवूळ फोडलें अशें सांगता तो. आनी तो जर मेंटल आसा जाल्यार मेंटलाक कांय उपाय ना, तेका खंयच्या हॉस्पिटलान बी घालून दवरूंक मेंटल हॉस्पिटलान बी घालून. तो मांद्र्या कित्याक? मांद्र्या हो सुरयो चाकू कोयते घेवन भोंवता. खंयचे आमचे भुरगे एकटो बाजारान येता आनी तेन्ना जर तेणी मारलो जाल्यार आमचो भुरगो आमकां ना जालो न्हू. तेव्हा हेचेर मोठ्यान मोठी कारवाई करपाची आनी हेका मांद्र्यानसून हकलपट्टी करपाची, हेची हेका दवरपाचो न्हू असल्या मनशाक. आयज तेणी एक पासठ ते सातसठ वर्साच्या गणपत हरमलकर म्हणून एकाक मारलो. परत थंय एक म्हापशेकाराचें शॉप आसलें तेतूर थंय गेलो आनी तेका सुरयेन सुरयो दाखोवंक लागलो. म्हणजे असलो मनीस जायो कित्याक? विटनेसाच्या घरा कडेन वचोन तेका जबरदस्ती धमक्यो दिता तो तेच्या बायले भुरग्यांक बी, आनी आपूण अंयशीं करोडाचे डील केले म्हणटा आनी ते म्हाजे कडेन पयशे आसात, आपूण कितेंय करूं शकता म्हणटा तो. तेन्ना तेचेर वेवस्थीत काय ती कारवाई करपाची, इतल्यान म्हाजें सांगपाचें.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.